बुरुडगाव येथील दीडशे शालेय विद्यार्थ्यांना जय माता दी ग्रुपच्या वतीने मोफत सायकलचे वाटप आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जय माता दी ग्रुपचे अध्यक्ष नवनाथ वाघ, संकेत कुलट, विशाल पवार, सुभाष कुलट, विलास वाघ, जालिंदर कुलट, खंडू काळे, महेश निमसे, राहुल दरंदले, मंगेश झिने, गोरक्षनाथ कराळे, दत्ता कर्डिले, जब्बार शेख, राजू फुलारी, राहुल चव्हाण, प्रसाद तांबे आदी उपस्थित होते. माझे गाव आणि माझ्या गावातील विद्यार्थी यांचे शिक्षण पूर्ण व्हावे यासाठी जय माता दी ग्रुपने सायकल वाटपाचा हाती घेतलेला उपक्रम कौतुकास्पद असल्याचे यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले. तसेच प्रदूषण टाळायचे असेल तर नागरिकांनी देखील सायकलकडे वळावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. तर सर्वसामान्य घरातील विद्यार्थ्यांचे सायकलचे स्वप्न पूर्ण झाल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि हास्य पाहून मनाला समाधान झाले असल्याची भावना यावेळी जालिंदर कुलट यांनी व्यक्त केली. तसेच बुरुडगावच्या सामाजिक कामाचा आदर्श नगर शहरातील कार्यकर्त्यांनी घ्यावा आणि गरजू कुटुंबातील व्यक्तींना सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून मदत करावी असे आवाहनही त्यांनी केले.
शहराचे लाडके आमदार माननीय संग्रामभैय्याजगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा उपक्रम राबवला आहे. आम्हाला भैयांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या गावातल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्याचा कार्यक्रम करायचा होता. तर भैयांना आम्ही हे विचारलं, भैया आम्हाला असा असा उपक्रम करायचा आहे. भैयांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही काय एवढा खर्च करू नका, मी माझ्या पद्धतीने करतो. भैयांना आम्हाला आम्ही एकच सांगितलं, भैया तुमचं आमच्या गावासाठी खूप म्हणजे लाडके आमदार असल्यामुळं आम्हाला हा उपक्रम करायचा आहे. तर त्यानिमित्त आम्ही पाचवी ते सातवी या सर्व सरसकट विद्यार्थ्यांना सायकल वाटपाचा कार्यक्रम आम्ही हा भैयांच्या वाढदिवसानिमित्त केला आहे. आणि असेच आम्ही इथून पुढे शाळेच्या गरजूवंत विद्यार्थ्यांना गावात हा उपक्रम करणार आहोत. हीच भैयांच्या वाढदिवसानिमित्त आमची भैयांना सप्रेम भेट.
की आता जेवणापेक्षा अशाच एक वेगळा उपक्रम आपण राबवूयात. आणि खरं तर त्यावेळेला ज्यावेळेला त्यांनी ते मत मांडलं तर मनात दुसरा एक वेगळा आनंद माझ्या मनामध्ये निर्माण झाला की आज एक चांगला उपक्रम चांगल्या तरुणांच्या मनामध्ये येणं हे एक फार महत्त्वाची बाब असते. आणि आपण पाहतो की वाढदिवस म्हटलं तर ज्या तुम्ही जे सांगितलं ते आम्ही सातत्याने सांगत असतो की योगायोग असतो, वाढदिवस आमचा हा जून महिन्यामध्ये येतो आणि शाळा सुरू व्हायचा तो महिना हा जूनचाच असतो. त्यामुळे आम्ही दहा बारा वर्षापासून आम्ही सातत्याने सांगतो, पुष्पगुच्छ कुणी आणू नका. तुम्हाला जर दहा रुपयाचे फुलं आणायचं असेल तर दहा रुपयाचे दोन वह्या आणा, एक वही आणा, पण शालेय साहित्य आणा, जेणेकरून जिथं गरजूवंत विद्यार्थी असतील तिथपर्यंत आपल्याला ते साहित्य पोहोचवता येईल. आणि आता ती अशी प्रथा झालेली आहे की प्रत्येक शाळेमधून आता संपर्क होतो की आमच्या इथं दहा विद्यार्थी जरा सर्वसामान्य वर्गातले आहेत, त्यांच्यापर्यंत कुठेतरी आपल्याला शालेय साहित्य जर मिळाला तर उपयोग होईल. मोठ्या जरी शाळा असल्या तर तिथे देखील रिक्षावाल्यांची मुलं असतात, कष्टकरी वर्गाची मुलं असतात, म्हणून या सगळ्या वर्गाला आपण शालेय साहित्य त्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम लोकसहभागातून ज्यावेळेस साहित्य उपलब्ध होतं तर ते पोहोचवण्याचं काम करतो. बऱ्याच वेळा कधी साहित्य कमी पडलं तर त्याच्यामध्ये देखील वाढ करण्याचं काम हे काही दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून आपण करत असतो. तर आज देखील त्याचाच एक भाग म्हणून संकेत भाऊ असतील, नवनाथ मामा असेल, या दोघांनी पुढाकार घेतला. आणि आज खरं तर गावामधल्या शाळेमध्ये जसं आपण सरांनी सांगितलं की संकेतजी शाळेमध्ये येत नव्हते, पण खरं तर आता सर शाळेमध्ये येतो का नाही माहीत नाही, पण आज त्याच्या बाबतीतली त्याची शाळेबद्दलची भावना आज या कार्यक्रमातून आपल्याला पाहायला मिळते की माझी शाळा, माझं गाव आणि माझा विद्यार्थी ही जी त्याच्या मनावरती भावना आहे ही फार महत्त्वाची भावना आहे. कारण की कुठलंही काम एखादा व्यक्ती करतो तर त्याच्या मनामध्ये तितकं एक पवित्र भावना असली पाहिजे आणि मग तितक्या पवित्र भावनेतनं आज या मंडळींनी कार्यक्रम आयोजित केला. आणि आज हे जसं विद्यार्थी जर पाहिले तर एक प्रत्येकाच्या मनामध्ये एक वेगळा आनंद आहे. कारण की सायकल देखील द्यायची आहे म्हणजे कुठल्या तरी आपल्या ज्या दोन मोठ्या नळ्यावाली सायकल आणि असं आहे त्या प्रत्येक विद्यार्थ्याला त्याची नजरेसमोर सायकल असते अलीकडच्या काळामध्ये, तशा सायकल खरं तर तुम्ही उपलब्ध केल्या त्याबद्दल तुमचं विशेष कौतुक आणि अभिनंदन करतो. कारण की
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.